मित्रांनो, दिल्लीचा तख्त राखतो मराठी आपण असं म्हणत असतो, पण आपण महत्त्वाचं जर बघितलं ना, तिथं कार्य करत नाही. जसं आपण जर चेक केलं तर दिल्लीचा किंग कोण बनेल, म्हणजे आपण महाराष्ट्रवाले जे आहे समजा किंग मेकरचं काम करत असतो, पण किंग कधीच बनायला तयार नाही आहे. पण समजून घ्या मित्रांनो, जिथपर्यंत आपण प्रशासनामध्ये जाणार नाही, जिथपर्यंत सेंटरमध्ये जाणार नाही, तिथपर्यंत आपल्याला आतमध्ये काय चालू आहे नेमकं कळणार नाही आहे. आपल्याला तिथं प्रशासनामध्ये जावं लागणार आहे. समजून घ्या, जर आपण बघितलं मित्रांनो, तर आपण स्टेट लेवलची सर्व एक्झामची तिथं फॉर्म भरत असतो, तयारी करत असतो, पण सेंट्रलची कधीच आपण काय करत नाही, तयारी करत नाही. किंवा आपण असं म्हणू शकतो मोजकेच लोक तिथं, कमीत कमी लोक तिथं काय करत असतात, तयारी करत असतात. पण समजून घ्या मित्रांनो, आपल्याला अपॉर्च्युनिटी ही येत नसते, ती निर्माण करावी लागत असते. तर आता समजून घ्या, अपॉर्च्युनिटी आलेली आहे तर ती जाता कामी नये. ठीक आहे. आता समजून जर घेतलं तर रेल्वे भरती ग्रुप D, ठीक आहे, ही ऑफिशियल आता आपण म्हणू शकतो नोटिफिकेशन आज आउट झालेली आहे. आज 22 तारीख आहे आणि आज आपण पहिल्यांदा महाराष्ट्रातून पहिल्यांदा हा व्हिडिओ बनवत आहे. कोणासाठी, तर रेल्वे भरती ग्रुप D साठी. कारण की आजच्या तारीखमध्ये सकाळी 7 वाजलेले आहे, आपण तो व्हिडिओ बनवत आहे. चेक करून घ्या. <clears throat> जवळपास जर बघितलं मित्रांनो, 32,000 जागा इथं तुम्हाला दिसत आहे. 32,000 जागा जरी असेल पूर्ण भारतामध्ये, तरी याच्यामध्ये जागा वाढण्याची भरपूर शक्यता आहे. म्हणजे इथं जर चेक केलं तर 2019ची जर आपण ॲड जर बघितली तर त्यामध्ये, ठीक आहे, तर त्यामध्ये आपण म्हणू शकतो जवळपास 13 पोस्ट होत्या. तर या ठिकाणी तुम्हाला दाखवलं आहे तर फक्त 9 की 10 इथं पोस्ट तुम्हाला दिलेल्या आहे. ठीक आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर ग्रुप D बद्दल चर्चा करणार आहे. ठीक आहे, मी उमेश राठोड आपलं सर्वांचं स्वागत करतो या NAYAK ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा आता इथं काय दिलेलं आहे काय नाही ते चेक करून घेऊ एकदा आपण. बघा, तुम्हाला सगळं सिलेबस काय असणार आहे, याच्यामध्ये पात्रता काय असणार आहे, पगार किती असणार आहे, परीक्षा पॅटर्न काय आहे, सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की पहिले त्याच्यामधला डिटेल तुम्ही जाणून घ्या, एक्झाम कशी होणार आहे, काय होणार आहे, त्याच्यानंतरच मित्रांनो काय करा, फॉर्म भरा. इथं चेक करा काय दिलेलं आहे, 32,000 प्लस इथं जागा आहे. पण इथं समजून जर घेतलं आपण तर याच्यामध्ये जवळपास 4 ते 5,000 अजून आपण म्हणू शकतो जागा वाढण्याची काय तिथं शक्यता आहे. असं का म्हणत आहे मी, कारण की ही जर ॲड जर बघितली मित्रांनो, जवळपास 7 वर्षाच्या नंतर येत आहे, 2019च्या नंतर 2025मध्ये डायरेक्ट ॲड दिसत आहे तुम्हाला. तर समजून घ्यायचं की याच्यामध्ये जागा वाढण्याची शक्यता आहे म्हणजे आहे. तुम्हाला मी याच्या अगोदर पण बोललो होतो की रेल्वे भरती ही येणार आहे. जर बघितलं तर ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगत होतो की आत्ता एक्झाम ही काय म्हणू शकतो नोटिफिकेशन येणार आहे. इथं चेक जर केलं आपण तर ही आपली सुवर्ण संधी आहे, हातामधून वाया घालू नये. इथं जर चेक केलं तर पात्रता जर बघितली तर किती आहे मित्रांनो, 10वी पास. फक्त इथं काय दिसते तुम्हाला, 10वी पास. त्याच्यानंतर याचा सिलेबस काय आपण समोर डिटेलमध्ये चेक करणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं जवळपास पगार जर मित्रांनो समजून जर घेतलं तर माझे बरेच मित्र आहे समजा की ग्रुप डीच्या ते पोस्टवरती आहे, जवळपास त्यांना 40,000 प्लस तिथं काय येत असते, पगार येत असते. तर ही गोष्ट पण अतिशय महत्त्वाची आहे. ठीक आहे, परीक्षा पॅटर्न आपण समजून घेऊ रे सगळं. आता चेक करू आपण 1 बाय 1.
चेक करा काय दिलेलं आहे इथं. हा, भारतीय रेल्वे भरती मंडळाने RRB 2025 साठी ग्रुप D पदाच्या 32,000, ठीक आहे, रिक्त जागांसाठी मेगा भरती जाहीर केली आहे. हे मी तुम्हाला ऑलरेडी बोललेलं आहे. आता पदानुसार जर आपण पात्रता जर चेक केली तर पदानुसार पात्रता जर चेक केली तर शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं एज्युकेशन किती पाहिजे, बरोबर आहे. कशासाठी, या भरतीसाठी आपल्याला एज्युकेशन किती लागतो आपण चेक करून घ्या. उमेदवारांनी किमान किमान 10वी उत्तीर्ण म्हणजे काय बेटा इथं पास पाहिजे तुम्ही, 10वी काय रे पास, बरोबर आहे. किंवा म्हणत आहे हा पॉईंट अतिशय महत्वाचा आहे. किंवा म्हणजेच काय म्हणतो तो समोर की ITI, म्हणजे एक तर तुम्ही 10वी पाहिजे, नाहीतर इथं काय दिलेलं आहे ITI प्रमाणपत्र असायला पाहिजे तुमच्याकडं, किंवा अजून म्हणत आहे तो किंवा राष्ट्रीय सशक्त प्रमाणपत्र म्हणजे काय म्हणू शकतो NAC असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे 10वी असाल तरी तुम्हाला तो चालतो पॉईंट. त्याच्यानंतर ITI प्रमाणपत्र, त्याच्यानंतर काय दिलेलं आहे तुम्हाला NAC प्रमाणपत्र असेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येतो. ठीक आहे, समजून घ्या. समोर वयोमर्यादा जर बघितलं मित्रांनो, वयोमर्यादा काय दिलेलं आहे 1 जुलै 2025 रोजी, म्हणजे इथून जर बघितलं तर इथून 6 महिन्याच्या नंतर किंवा आपण 5 महिन्याच्या नंतर म्हणू शकतो, हा 6 म्हणता येईल, 6 महिन्यापर्यंत म्हणजे 1 जुलै 2025 रोजी उमेदवारांचे वय 18 ते 36 वर्षाच्या दरम्यान असावे. 18 ते 36 म्हणजे कमीत कमी किती पाहिजे मित्रांनो, 18 वर्ष तुम्हाला, आणि जास्तीत जास्त आपण काय म्हणू शकतो 36 वर्ष हे असायला पाहिजे. आता समजून घ्या सर 36 वर्ष कसं काय आलं. आता इथं जर चेक जर केलं तर पहिले जर बघितलं आपण तर 33 वर्ष होते मित्रांनो, किती होते 33 वर्ष. पण इथं जर चेक जर केलं तर तुम्हाला माहित आहे की मधामध्ये करोना पॅन्डेमिक आलेला आहे, त्याच्यामुळे 2-3 वर्ष तिथं जागा निघू शकल्या नाही. तर आपण जर बघितलं तर इथं आयोगाने किंवा रेल्वे बोर्डाने काय केलेलं आहे की 3 वर्ष अजून वाढून दिलेलं आहे. हे महत्त्वाची गोष्ट आहे, समजून घ्या. आता त्याच्यानंतर जर बघितलं SC ST साठी म्हणजेच काय म्हणू शकतो आपण अनुसूचित जाती आणि इथं काय दिलेलं बेटा जमाती यांच्यासाठी 5 वर्ष अधिक दिलेलं आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो इथं जर बघितलं 36 प्लस 5 बरोबर आहे, ते 41च्या घरामध्ये चाललेले आहे, इथं समजून घ्या. त्याच्यानंतर जर बघितलं OBC म्हणजे मागासवर्गीय उमेदवारांना, ठीक आहे, 3 वर्ष वयोमर्यादेची सूट दिलेली आहे, म्हणजे वाढून दिलेलं आहे. हे पॉईंट समजून घ्या. म्हणजे काय म्हणायचं आपल्याला याच्यामध्ये काय चेक केलं आपण, तर काय चेक केलं, काय दिसते तुम्हाला चेक करा. शैक्षणिक पात्रता किती पाहिजे तुम्हाला, फक्त 10वी किंवा काय म्हणू शकतो ज्याच्याकडे ITI काय म्हणू शकतो प्रमाणपत्र आहे किंवा NSC प्रमाणपत्र आहे, हा विद्यार्थी तो फॉर्म भरू शकतो. सगळ्यांनी मित्रांनो फॉर्म भरायचं आहे, कारण की फक्त पात्रता जर बघितलं तर 10वी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर फी जर बघितलं, फी पण खूप जास्त नाही आहे, काहीतरी आपण म्हणू शकतो 500 रुपये आणि SC ST साठी किती आहे 250 रुपये, ती पण फी रिफंड होते मित्रांनो एक्झाम झाल्याच्या नंतर. म्हणजे तुम्ही जर बघितलं एक्झामला तुम्ही गेलात तिथं आहे की नाही, एक्झाम सोडवल्याच्या नंतर आपण म्हणू शकतो ती फी काय होणार आहे तुमच्याच अकाउंटला काय होणार आहे रिफंड होणार आहे, हे समजून घ्या. आता त्याच्यानंतर जर बघितलं त्याच्यानंतर तुम्हाला माहित आहे की स्टेट गव्हर्नमेंट जर बघितलं जवळपास 900-1000 रुपये फी असते, बरं, सेंट्रलची ती कमी पण असते आणि ती रिफंड पण होणारी आहे, हे गोष्ट विसरू नका तुम्ही. त्याच्यानंतर जर बघितलं काय दिलेलं आहे, परीक्षा पद्धत आणि निवड प्रक्रिया. आता मित्रांनो समजून घ्या परीक्षा पद्धत कशी होणार आहे, त्याच्यानंतर निवड प्रक्रिया कशी होणार आहे ते पण चेक करून घेऊ आपण. संगणक आधारित परीक्षा म्हणजे काय म्हणू शकतो आपण, कम्प्युटर बेस कार्य टेस्ट, म्हणजे तुमच्या कम्प्युटरवर ही एक्झाम होणार आहे, हे पण समजून घेण्याचं पॉईंट आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला हा विषय दिलेला आहे, गणित याच्यामध्ये विचारला जाणार आहे, सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्कशक्ती, त्याच्यानंतर जर बघितलं सामान्य विज्ञान, त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो <clears throat> भौतिकशास्त्र असेल, रसायनशास्त्र असेल, आपण ते समोर सगळं पॉईंट बघणारच आहे. आणि सामान्य जागरूकता आणि चालू घडामोडी म्हणजे एकच पॉईंट आहे हा, तर तो पण अतिशय महत्त्वाचा आहे. मग सर याच्यामध्ये इंग्लिश नाही का, तर इंग्लिश बिलकुल नाही याच्यामध्ये. त्याच्यानंतर जर बघितलं तर महत्त्वाचे कोणकोणते विषय आहे, चालू घडामोडी आहे, सामान्य विज्ञान आहे, गणित आणि बुद्धिमत्ता आहे, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आता समजून घ्या मित्रांनो, याच्यामध्ये जर बघितलं प्रश्नसंख्या किती आहे, तर प्रश्नसंख्या 100 आहे, आपण म्हणू शकतो 100 आणि 100च याला काय राहणार आहे, मार्क्स राहणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जर चेक केलं तर कालावधी जर बघितलं तर परीक्षा आपण म्हणू शकतो सॉल्व्ह करण्यासाठी 90 मिनिट, अर्थातच काय तर आपण म्हणू शकतो 1.5 तास तुमच्याकडे असणार आहे 100 क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं अपंग उमेदवारांसाठी म्हणजे दिव्यांग बंधूंसाठी इथं जर बघितलं 120 मिनिट म्हणजे अर्धा तास त्यांना काय जास्त मिळणार आहे दिव्यांग बंधूंसाठी. त्याच्यानंतर जर बघितलं नकारात्मक गुणासाठी म्हणजे जर तुम्ही <clears throat> चुकीचे तिथं प्रश्न सॉल्व्ह करत असाल तर तुमचं 1/3, बरोबर आहे की नाही? इथं चेक करा, 1/3 गुण काय केला जाणार आहे, वजा केला जाणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर हो आहे की नाही, तर चेक करून घ्या, इथं निगेटिव्ह मार्किंग आहे. याच्यामध्ये सिलेबस बघून घ्या, ही CBT exam होणार आहे म्हणजे कम्प्युटर बेस आपण म्हणू शकतो टेस्ट होणार आहे, हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर समजून घ्या मित्रांनो काय दिलेलं आहे बघा, शारीरिक कार्यक्षमता चाचणी म्हणजे आपण म्हणू शकतो PET. ठीक आहे. याच्यामध्ये बघा पुरुष उमेदवार आणि स्त्री उमेदवार किंवा महिला उमेदवार इथं वेगळं करून दिलेलं आहे. पुरुष उमेदवार जर बघितलं तर एकदम सिंपल आहे बेटा, इथं जर बघितलं तर शारीरिक कार्यक्षमता चाचणी जर बघितलं तर एवढं काही अवघड नाही, कारण की आपण सगळे <clears throat> शेतकरी किंवा आपण म्हणू शकतो कामगार यांचे लेकरं आहात, तर तुम्हाला 100% माहीत आहे की हे आपल्यासाठी काही एवढं काही विशेष राहणार नाही. समजून घ्या, 2 मिनिटामध्ये तुम्हाला 100 मीटर अंतरावर 35 किलो वजन उचलणे आणि वाहून नेणे, म्हणजे ते आपण म्हणू शकतो 35 किलो वजन आपल्याकडे देणार आहे आणि ते उचलून आपल्याला न्यावं लागणार आहे. किती मीटर, तर 100 मीटर. किती मिनिटामध्ये, 2 मिनिटामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं 4 मिनिटे 15 सेकंदात तुम्हाला 1 किलोमीटर फक्त धावायचं आहे.
बरोबर आहे. 1 किलोमीटर तुम्ही धावले किती मिनिटामध्ये? 4 मिनिट किती 15 सेकंदामध्ये. आणि इथं काय दिलेलं आहे, दुसरं काय दिलेलं आहे इथं की 2 मिनिटात, ठीक आहे, 100 मीटर अंतर तुम्हाला काय 35 किलो वजन घेऊन काय करायचं तिथं चालायचं आहे, बरोबर आहे. आम्ही जर सर 50 किलो युरियाचं पोतं घेऊन इथून या बांधावरून तर त्या बांधावर नेतो, बरोबर आहे. हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट असणार आहे का मित्रांनो? तर नाही, ठीक आहे. फिजिकल एवढे काही इथं अवघड नाही आहे, फक्त इथं 4 मिनिटामध्ये 1 किलोमीटर पळायचं आहे, ही काही मोठी गोष्ट नाही. पोलीस भरती करणाऱ्यांसाठी तर ते काहीच नाही आहे. त्याच्यानंतर जर बघितलं महिला उमेदवारांसाठी पण एवढे काही अवघड बनवलेलं नाही आहे. इथं चेक करा, 2 मिनिटामध्ये 100 मीटर, ठीक आहे. आणि वजन काय केलेलं आहे बेटा? कमी केलेलं आहे. म्हणजे महिलांसाठी काय केलेलं आहे? कमी केलेलं आहे. 35 किलो पुरुषांसाठी, तर महिलांसाठी किती आहे? 20 किलो वजन उचलणे आहे आणि ते काय करणे आहे? वाहून नेणे आहे. वाहून नेणे म्हणजेच काय? उचलून तिथपर्यंत आपल्याला चालायचं आहे 100 मीटरपर्यंत. त्याच्यानंतर जर बघितलं तर आता इथं जर चेक केलं तर महिलांसाठी काय केलेलं आहे? 5 मिनिट आणि 40 सेकंदात काय करायचं आहे? 1 किलोमीटर धावायचं आहे. म्हणजे इथं काय केलेलं आहे? महिलांसाठी टाइम वाढवून देण्यात आलेला आहे. फक्त 1 मिनिटाचं तिथं काय आपण म्हणू शकतो जवळपास 1.5 मिनिटाचं तिथं काय केलेलं आहे? टाइम वाढवून देण्यात आलेला आहे. समजून घ्या, अतिशय महत्त्वाचा पॉईंट होता. इथं जर चेक केलं आपण परत काय दिलेलं आहे? पुरुष उमेदवारांसाठी शारीरिक कार्यक्षमता आपण जर चेक केलं 2 मिनिटात 100 मीटर आणि 4 मिनिटामध्ये काय दिलेलं आहे? 1 किलोमीटर धावायचं आहे. आणि इथं काय केलेलं आहे? महिलांसाठी 2 मिनिटामध्ये 100 मीटर अंतर, जे समजा 20 किलो उचलून, आणि इथं जर बघितलं 5 मिनिटामध्ये आपण म्हणू शकतो 1 किलोमीटर तिथं काय करायचं आहे? रन करायचं आहे, धावायचं आहे. ही अतिशय महत्त्वाची शारीरिक चाचणीबद्दल आपण इथं बोललो. पण इथं जर बघितलं तर याचं मार्क तिथं कन्सिडर केला जातो का? तर नाही, ठीक आहे. हे पण समजून घ्या, ठीक आहे. याच्यामध्ये आपण डिटेल वगैरे व्हिडिओ आपण घेऊन येणारच आहे. आणि याचा जो कंटेंट आहे आता इथं जर बघितलं तर 2019ला कोणत्या बेसवरती तिथं प्रश्न आले होते सगळं मी डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि याचे कंटेंटचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्हाला सर्वात पहिले दिसणार आहे. तर तुम्ही काय करा, तर यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि तिथं जर बघितलं तर आपण म्हणू शकतो तो बेल आयकॉन तिथं प्रेस करून ठेवा, कारण की पहिल्यांदा व्हिडिओ तुम्हाला तो दिसेल. तिथं चेक करा. दस्तावेज जर बघितलं पडताळणी म्हणजे आपण जर डॉक्युमेंट जर बघितलं तर त्याच्यामध्ये आपण चेक करा, वैद्यकीय परीक्षा PET उत्तीर्ण उमेदवारांना दस्तावेज पडताळणीसाठी बोलावले जाईल आणि त्यानंतर वैद्यकीय तपासणी होईल. पहिले जर बघितलं आपण PET उमेदवार म्हणजे शारीरिक आपण जर चेक जर केलं तिथं चाचणी ज्यांची झालेली आहे त्या उमेदवारांना डॉक्युमेंटसाठी तिथं बोलवले जाईल, त्याच्यानंतरच काय केलं जाईल? वैद्यकीय तपासणी केल्या जाईल, बरोबर. त्याच्यानंतर आपण जर समजून जर घेतलं, एवढं काही महत्त्वाचा पॉईंट आपण म्हणू शकत नाही याला, इथं समजून घेऊ काय आहे हा अभ्यासक्रम CBT. आता हा अतिशय महत्त्वाचा आहे पॉईंट की याच्यामध्ये अभ्यासक्रम जर चेक केला तर तुम्हाला माहित आहे की 25, ठीक आहे, इथं जर बघितलं तर 25 क्वेश्चन विचारले जाणार आहे. कशावर? गणितावर. त्याच्यानंतर जर बघितलं 30 प्रश्न कशावर? तर सामान्य बुद्धिमत्तावर, सामान्य विज्ञानावर तिथं काय दिलेलं आहे 25 क्वेश्चन. आणि इथं जर बघितलं तर जवळपास सामान्य जागरूकता चालू घडामोडी आपण म्हणू शकतो याच्यावर किती प्रश्न विचारलेले आहे? 20 प्रश्न. असं तिथं आपण म्हणू शकतो वेगवेगळे डिवाइड करून दिलेलं आहे आयोगाने. इथं चेक करा गणित, या गणितामध्ये काय विचारणार आहे ते समजून घ्या. संख्या प्रणाली, त्याच्यानंतर काय दिलेलं आहे प्रतिशत दिलेलं इथं, त्याच्यानंतर लाभ तोटा म्हणजे आपण म्हणू शकतो, त्याच्यानंतर वेळ आणि काय दिलेलं काम, सरासरी प्रमाण आणि काय दिलेलं आहे घातांक. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. गणितासाठी अंकुश अनिलकर सर तुम्हाला एकदम ट्रिकली स्वरूपामध्ये हे सगळं एक्सप्लेन करणार आहे. लगेच आपले व्हिडिओ उद्यापासून काय होणार आहे, चालू होणार आहे सगळं या सिलेबसवर, ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्क क्षमता जर बघितलं याच्यामध्ये श्रेणी ओळखणे, त्याच्यानंतर जर बघितलं हे काय दिलेलं आहे सादृश्यता, ते चेक करून घ्या, ठीक आहे. इंग्लिशमधलं ते समजा आपण तुम्हाला ते मराठीमध्ये कन्वर्ट करून दिलेलं आहे, त्याच्यामुळे तो वर्ड काय आहे एक्झॅक्ट मला लक्षात नाही येत आहे. त्याच्यानंतर बघा रक्तसंबंध म्हणजे ब्लड रिलेशन, त्याच्यानंतर आकार बिंदू, आकडे, साखळी चाचण्या, ठीक आहे, हे असं तुम्हाला दिसते, ठीक आहे. सगळं ते आपले अंकुश अनिलकर सर तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. त्याच्यानंतर जर बघितलं इथं काय दिलेलं आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानमध्ये समजून घ्या मित्रांनो भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि काय दिलेलं आहे जीवशास्त्र, म्हणजे आपण म्हणू शकतो फिजिक्स असेल, त्याच्यामध्ये केमिस्ट्री असेल, इथं जर बघितलं जीवशास्त्र बायोलॉजी असेल. पण हे जर बघितलं तर हे कोणत्या बेसवर आहे तर 10वी स्तरावर, म्हणजे 10वीचं जर तुम्ही पुस्तक जर बघितलं त्यावरूनही जरी आपण सायन्स केलं तरी सगळं ते कव्हर होणार आहे, ठीक आहे. तर सामान्य विज्ञान तुम्हाला डिटेलमध्ये अंकुश अब्रुक सर इथं टीच करणार आहे आणि ते पण आपल्या लाईव्ह सेशनमध्ये किंवा आपण म्हणू शकतो यूट्यूब चॅनलवर ते तुम्हाला मोफत असणार आहे. तर तुम्ही काय करा, सगळं तिथं फॉलो करून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर चेक करा सामान्य जागरूकता किंवा आपण चालू घडामोडी जर बघितलं तर याच्यामध्ये जर चेक केलं तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महत्त्वाचे विषय आणि इतिहास, भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे की याच्यामध्ये सामान्य जागरूकतामध्येच काय दिलेलं आहे तुम्हाला इतिहास पण विचारणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था पण तिथं विचारल्या जाणार आहे. आणि इथं जर बघितलं चालू घडामोडी म्हणजे राष्ट्रीय तसंच काय रे आंतरराष्ट्रीय, म्हणजे भारतामधली तर विचारल्याच जाणार आणि आंतरराष्ट्रीय लेवलला पण काय घडलेलं आहे ते पण तिथं विचारल्या जाणार आहे. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, वॉस्ट आहे कारण की मोठा आहे तो, ठीक आहे. पण तिथं जर बघितलं तर आपल्याला प्रश्न सुटणार आहे. हा पॉईंट सगळं तुमचं काय करणार आहे मी कव्हर करून घेणार आहे, मी स्वतः तिथं कव्हर करून घेणार आहे. आता काय होतं ना की तुम्हाला काही डाऊट असतात, ठीक आहे, काही प्रॉब्लेम असतात, तुम्ही काय करा त्या कमेंट बॉक्समध्ये काय करा मेसेज टाका की सर हे असं असं आहे, आम्हाला काय करायला पाहिजे, मी त्याच्यावर लगेच व्हिडिओ एखादा घेऊन येतो. त्याच्यानंतर जर बघितलं दर संडेला आपण काय करत असतो, मोफत टेस्ट सिरीज टाकलेली आहे, म्हणजे RRBची ग्रुप Dची ही मोफत टेस्ट सिरीज असणार आहे, ती टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाणार. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं त्या चॅनलवर मिळाल्याच्या नंतर तुम्ही तो पेपर सॉल्व्ह केल्याच्या नंतर काय होणार की ते तुमचं समजा कोणते क्वेश्चन बरोबर आलेले आहे, कोणते तिथं समजा चुकीचे आलेले आहे, तर आपण त्याच्यावर काय करणार, फुल डिटेल काय करणार आहे, व्हिडिओ एक्सप्लेन तिथं करणार आहे. म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सगळे क्वेश्चन तिथं काय करणार आहे बेटा, एक्सप्लेन करणार आहे. पॉईंट क्लिअर का? त्याच्यानंतर जर बघितलं म्हणजे तुमचं कुठलंच मार्क तिथं जाता कामा नये, तुमचं भलं व्हावं हाच आमचा काय असेल रे उद्देश असेल. NAYAK ACADEMYचा तोच तिथं काय उद्देश आहे. त्या कारण की विद्यार्थी मित्र जर बघितलं ना तर फॉर्मच भरत नाही सेंट्रलचे, ते हेच इथं खंत वाटते, का भरत नाही? आता मला सांगा, एक्झाम तर मराठीमध्येच होणार आहे. काही जणांना असं वाटतंय की सर आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर आम्हाला जायचंच नाही. अरे जाऊ नको ना भाऊ, इथं दिलेलं ना तुला. सर्वात जास्त जर बघितलं ना, सर्वात जास्त महाराष्ट्राला जागा आलेल्या आहे. जवळपास जर मित्रांनो समजून जर घेतलं ना तर 8000 जागा आहे. मुंबईमध्येच राहा, महाराष्ट्रामध्येच राहा, काय लोड घेते, एवढं ताण घेतं मित्रांनो. इथं जर चेक जर केलं तर नॉर्थ रेल्वे आपण इथं जर बघितलं 16 झोन आहे आपले. इथं जर चेक जर केलं ना त्याच्यापैकी नॉर्थ रेल्वे म्हणजे न्यू दिल्लीला जर बघितलं तर 4785 जागा आहे मित्रांनो. पण तेच जर बघितलं मुंबई सेकंड नंबरला आहे आणि थर्ड नंबरला आहे. म्हणजे वेस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वे जर बघितलं तर हे दोन्ही मिळून जर आपण जर महाराष्ट्रामध्ये जर चेक केलं तर जवळपास आपण म्हणू शकतो 8000 जागा आहे आणि याच्यामध्ये हे जागा वाढणारच आहे. ही आपण म्हणू शकतो मोठी भरती आहे, ही हातातून जाऊ देऊ नका, कामाला लागा. इथं जर चेक केलं तर बाकीचे झोन पण तुम्ही चेक करून घ्या. चेन्नई जर बघितलं तर 2694 आहे. इथं गुवाहाटी, हे सगळं चेक करून घ्या तुम्ही, ठीक आहे. कारण की सगळं डिटेलमध्ये आपण म्हणू शकतो, याच्यासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे, ठीक आहे. हे सगळे मी PDF वगैरे तिथं अवेलेबल करून देतो टेलिग्राम चॅनलवरती, NAYAK ACADEMYच्या टेलिग्राम चॅनलवरती हे सगळं अवेलेबल करून देतो तुम्हाला. त्याच्यानंतर जर चेक केलं आपण तर आपल्याला महत्त्वाचं होतं आपला मुंबई झोन किंवा आपण म्हणू शकतो की महाराष्ट्रामध्ये आम्हाला सर जॉब करायचा आहे तर याच्याबद्दल इथं सांगा तर जवळपास मित्रांनो दोन्ही झोनला 8000 जागा आहे, खूप मोठी भरती आहे. त्याच्यानंतर जर चेक केलं तर महत्त्वाच्या जर तारखा जर बघितलं, बरोबर आहे, महत्त्वाच्या जर तारखा जर चेक केल्या याच्यामध्ये तर ऑनलाईन अर्जाची सुरुवात म्हणजे उद्यापासून 23 जानेवारी, लक्ष ठेवा 23 जानेवारी 2025 पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. आणि ही जर तारीख जर बघितली तर इथं जर चेक केला आपण तर 22 फेब्रुवारी 2000 कुठपर्यंत रे 25 पर्यंत आपल्याला जवळपास एक महिना तिथं आपण म्हणू शकतो वेळ आहे. घाई करू नका फॉर्म भरण्याची, ठीक आहे. आपण काय करणार आहे डिटेलमध्ये कसं फॉर्म भरायचं, काय भरायचं, काय असायला पाहिजे त्याच्यामध्ये, काय नसायला पाहिजे, तुमच्याकडे कोणतं डॉक्युमेंट असेल नसेल, ठीक आहे, सगळं डिटेलमध्ये एक व्हिडिओ घेऊन येणारच आहे, ठीक आहे. तर तुम्ही घाई करू नका, जवळपास एक महिना आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर बघितलं ना तर अजून त्या आपण जर बघितलं तर GR मध्ये असं दिलेलं आहे की तुमचा फॉर्म वगैरे तिथं जर समजा थोडंफार गडबड वगैरे झालेली असेल तर तुम्हाला ते करेक्शनसाठी पण तिथं वेळ दिलेला आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर तिथून जर बघितलं तुमचं पेमेंट वगैरेचं काही इश्यू जर असेल तर 2-3 दिवस अजून तिथं काय केलेलं आहे, वाढून दिलेलं आहे. ठीक आहे, तर एवढी काही गडबड करायची आहे का मित्रांनो आपल्याला? नाही, कारण की याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कोणाला फॉर्म भरता येतो तर आपण ते चेकच केलेलं आहे, सगळ्यांनाच फॉर्म 10वी उत्तीर्णवाल्या सगळ्यांनाच तो फॉर्म भरता येतो, IIT प्रमाणपत्रवाल्यांना सगळ्यांना तो फॉर्म भरता येतो, NSC वाल्यांना सगळ्यांना तो फॉर्म भरता येतो. ठीक आहे, हे आपण तिथं डिटेलमध्ये चेक केलेलं आहे. अजून जर बघितलं याच्यामध्ये <clears throat> आपण म्हणू शकतो, ठीक आहे, तर याच्या आपण हा शॉर्ट व्हिडिओ घेऊन आलेला आहे, म्हणजे जास्त मोठा हा व्हिडिओ नाही आहे, कारण की मी तुम्हाला फक्त नोटिफिकेशनचं, ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. याच्यामध्ये डिटेल व्हिडिओ जर बघितला ना, म्हणजे कसं काय, कुठलं कुठं किती जागा, कोणासाठी किती जागा आहे, याच्यासाठी आपण म्हणू शकतो की काय त्याच्यामध्ये क्ल्यू राहणार आहे, तर सगळं आपण तुमच्या क्युरी तिथं घेणार आहे आणि एक मोठा व्हिडिओ आपला येणारच आहे. आणि त्याच्यानंतर जर मित्रांनो समजून जर घेतलं तर उद्यापासूनच म्हणू शकतो आपण की या कंटेंटवर, म्हणजे सामान्य असेल, त्याच्यानंतर चालू घडामोडी असेल, त्याच्यानंतर जर बघितलं आपण त्याच्यामध्ये <clears throat> गणित बुद्धिमत्ता असेल, याच्यावर व्हिडिओ लगेच तुम्हाला इथं दिसणार आहे, ते पण मोफत असणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आहे की नाही, आणि नोटिफिकेशन येण्यासाठी, ठीक आहे, बेल आयकॉनला तिथं क्लिक करा. ठीक आहे, इथे थांबूया. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.